City news, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरात अवैध वाळू वाहतूक सुरू असून 3 सप्टेंबर रोजी शहरातील HDFC चौकात गस्तीवर असलेल्या LCB पोलिसांनी दोन ब्रास अवैध वाळूसह एक ट्रक असा एकूण 15,20,000 रुपयांच्या मुद्देमालासह जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. आकाश रमेश सोखंडे, मयूर रमेश उज्जैनकर, दोघेही राहणार मलकापूर अशी आरोपींची नावे आहेत. महसूल यंत्रणा व पोलीस विभाग कितीही दक्ष असला तरी शहरात रात्री बेरात्री अवैध वाळू वाहतूक धडाक्यात सुरू आहे. वाळू माफिया कुणाला जुमानत नसल्याचे चित्र आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांनी अवैध व्यवसायावर कारवाई करण्याचे आदेश दिल्याने शहरातील HDFC चौकात 3 सप्टेंबर रोजी गस्त घालत असताना 1 वाजून 35 मिनिटांनी नाकाबंदी केली असता एका MH 28 BB 4974 क्रमांकाच्या लेलंड ट्रकमध्ये अंदाजे 20,000 रुपयांची दोन ब्रास वाळू आढळून आली. चालकाकडे परवाना नव्हता, त्यामुळे चालक आणि ट्रक मालकाविरुद्ध 302(2) BNS सह कलम 21(1), 21(2) खनिज अधिनियमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, श्रेणिक लोढा यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. सदर कारवाई ASI Omprakash Sawale, ASI Rajkumar Rajput, HC Digambar Kapate, Gajanan Darade, Jagdev Tekale, PC Deepak Wayal Gadkar, चालक राहुल बोर्डे या पथकाने केली. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.